नमस्कार, let's cook with J डीमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत shepuchi bhaji. मुगाची डाळ टाकून shepuchi bhaji मी आज बनवणार आहे. अतिशय छान लागते भाकरीबरोबर. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथे shepuchi bhaji अशी छान निवडून घेतलेली आहे. तर ही आता आपण धुवून घेणार आहोत. तर इथं मोठ्या भांड्यामध्ये मी असं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये सगळी भाजी टाकून स्वच्छ धुवून घ्यायची. त्यामुळे त्यामधली माती वगैरे जी आहे ती पूर्ण निघून जाते. तर दोन पाण्याने मी भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण भाजी कट करून घेणार आहोत. तर अशाप्रमाणे भाजी बारीक अशी कापून घ्यायची आहे. तर इथे मी सगळी भाजी अशी कट करून घेते. बऱ्याच जणांना shepuchi bhaji आवडत नाही, कारण त्या भाजीचा थोडासा उग्र वास येतो आणि थोडं पण अशी डाळीमध्ये जर का भाजी केली तर खूप छान लागते. तर नक्कीच करून बघा. तर बघू शकता मी इथे सगळी भाजी अशी बारीक कट करून घेतलेली आहे. तर इथे आता मी थोडंसं वाटण बनवणार आहे. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये सात ते आठ मी इथे लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर चार पाच इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये मी एक चम्मच जिरं टाकून घेणार आहे आणि याचा आपल्याला जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. अतिशय सोपी आहे बनवायला, खूप वेळही लागत नाही. तर इथे मी वाटण तयार करून घेते. त्यानंतर मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमच तेल टाकलेलं आहे आणि फोडणीसाठी थोडासा कांदा मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे, तो टाकलेला आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण जे वाटण बनवलं होतं ते टाकून घेणार आहे. हिरवी मिरची, जिरे आणि लसण यामध्ये आपण वाटलेलं होतं आणि वाटण पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर मी इथे थोडीशी हळद टाकलेली आहे आणि इथे मी मुगाची डाळ जी आहे ती दहा ते पंधरा मिनटं अगोदर भिजत घातली होती, तर ती इथे मी टाकून घेत आहे. त्यामधलं पाणी जे आहे ते काढून घेतलेलं आहे. आता डाळ पण आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे बारीक कट करून घेतलेली आपण shepuchi bhaji ती आहे टाकून घेत आहे आणि भाजीसुद्धा आपल्याला आता मिक्स करून घ्यायची आहे. तर पूर्ण असं एकत्रित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत.
आणि मीठ टाकून परत छान मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे मी जी मुगाची डाळ आहे ती भिजून घेतलेली होती, त्यामुळे मी इथे पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर तुम्ही न भिजवता जर डाळ वापरत असाल तर थोडंसं पाणी टाकून डाळ शिजवून घेऊ शकता. तरी मी इथे आता झाकण ठेवून थोडीशी शिजवून घेणार आहे. तर दोन ते तीन मिनटं शिजवल्यानंतर मी झाकण काढून चेक करते आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपली भाजी बनून तयार आहे. खूप जास्त वेळही लागत नाही. अशी गरमागरम भाजी जी आहे ती भाकरीबरोबर खायला खूप छान लागते. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.